सत्यशोधक वस्ताद लहुजी साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्त शुक्रवार 14 नोव्हेंबर 2025 रोजी मिणचे - पेठ वडगांव इथं मातंग जागृती परिषद या सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेमध्ये मातंग समाजातील प्रमुख सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. सत्यशोधक वस्ताद लहुजी साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्त शुक्रवार 14 नोव्हेंबर 2025 रोजी मिणचे - पेठ वडगांव इथं मातंग जागृती परिषद या सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिषदेचे उद्घाटन ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड यांच्या हस्ते झालं, तर लहुजी क्रांती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष विकास पाथरीकर आणि कार्याध्यक्ष प्राध्यापक नितीन कांबळे यांनी अध्यक्षपद भूषवलं. ही परिषद दोन सत्रांमध्ये विभागलेली होती. यामध्ये समाजाच्या प्रगती आणि सबलीकरणावर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. अनेक आदर्श सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळाही पार पडला. आयोजक लहुजी क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अजय घाटगे, त्यांचे सहकारी बंधू गणेश घाटगे, इतर सहयोगी संघटना आणि बहुजन समाजातील प्रमुख सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.